जवळ घेतलं आणि गोड शिकवण देऊ लागले. आजच्या कथेतून एवढी शिकवण घेऊन जा. प्रत्येक माता माऊलीने जर आपल्या मुलीला असं शिकवलं तर कोण्याच मुलीच्या जीवनात दुःख येणार नाही. पण आपलं असं झालं, आपण जे शिकवण द्यायला पाहिजे ती देत नाही. आणि म्हणून आरोप करतो असं नाही, नाहीतर ब्रह्मांडनायक चॅनलला लाईव्ह कथा चालू आहे, कोणी तेवढीच क्लिप करून टाकून देईल. माता माऊलीवर आरोप करतो असं नाही, पण बऱ्याच कुटुंबामध्ये मुली ज्या दुःखी आहे ते केवळ आईच्या शिकवणीमुळे. व्यापक विचार शिकवायला पाहिजे, व्यापक नाही शिकवत, संकुचित विचार. बाई आपलं आपलंच पाय, आणि तो मोबाईल चालूच आहे, तिकडं बोलणं चालतं आणि इकडं मोबाईल चालतो, पा पा पा. म्हणून ऐका, थोडं त्या खेळण्यापासून जीवनाचं खेळणं करू नका. मोबाईल वापरा पण एवढा. अरे ताटातली चपाती झाली आण बरं, थांबा थांबा, मैयाचा फोन आहे, मैया आईचा. ताटात चपातीचा पत्ता नाही, चालला आईचा फोन तिकडं. म्हणून थोडं वापरू नका असं नाही, आपल्यासाठीच ते. पण किती वेळ बोलावं बरं, दररोज दररोज काय केलं बाई आज आणि काय खाल्लं बाई आज? अहो माई, जे काल खाल्लं तेच आज खाल्लं. आता याच्यापेक्षा दुसरा विषय आहे का? आणि काय चाललं, काय खाल्लं, काय चाललं? आणि ती जी काल बडबड करत होती ती आज बरी आहे का? ती घरातली सासू. पण हिला कळत नाही, ही इकून बोलते ना, हिला कळत नाही की आपण सुद्धा कोणाची सासू आहे. तुमचं आपलं कसं झालं, मुलगी आणि जवाई निघाला आप्पा पाटील बुलेटवर, ढट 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 ढट. गंगूमाई येते, हो द्रुपदा काकू, आत्या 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 हजरच आहे. आत्या आली, काय हो बाई गंगूबाई? हो माय, पाय ना कसा लक्ष्मी नारायणाचा जोडा चालला, कसा लक्ष्मी नारायणाचा जोडा चालला. आणि तेवढ्यामध्ये बिचारे ते सुझुकी, ती 1972ची, उमेश, ती 1972ची सुझुकी, ते फडफड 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 आवाज करत येतं. पोरी आपले पोरग आणि सून आल्यानंतर ती द्रुपदा आत्या तिथं जे आत्या आत्या आत्या, आत्या तिथं हजरच आहे. खरं सांगा आत्या, तुम्ही आपल्या काळात होतं का असं? असं होतं आपल्या काळात? अहो, 6-6 महिने तर लग्न झाल्यावर बोलत नव्हते. हा पा कशी गाडीवर बसून आले दोघं. ओ my, आताच तर म्हणली ना तू लक्ष्मी नारायण, यायलाही लक्ष्मी नारायणच म्हण. म्हणून बरेच घरातले माणसं दुखी आहे ते बोलण्यामुळं. खायचं इथलं आणि गायाचं तिथलं, पगार घ्यायची इथं आणि सासून ठेवायची नेऊन द्यायची तिथं. या पोरी लय हुशार आहे. मग त्या म्हणते, पाना म्हातारी जसे 3000 आले तशी लगेच गेली, एक दिवस सुद्धा इथं थांबली नाही. सगळे म्हणून म्हाताऱ्या माणसाने एक विनंती आहे, सुनाचं कौतुक करा. वा, माझ्या सुनासारखी सून कोणतीच नाही. दोन शब्द जास्त का बोलू द्या ना. अहो तिच्याच हाताखाली राहणं आहे, तिच्याच हाताना खाणं आहे, पण गायाचं लेकीचं आणि खायाचं सुनाचं. त्याच्यामुळे बऱ्याच सासा दुखी आहे. हे वर्ग चांगला आहे आमचा. वा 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 वा, आपल्या सुनासारखी सुनच नाही महाराज. मामाजी थोडा शिरा तुपाचा करू का आज? का थोडं काजू बदाम टाकू? मग म्हातारी म्हणती, आमचं सुनकट ना म्हाताऱ्याला जीव लावतो. ओ my, ते सुनकट म्हाताऱ्याला नाही जीव लावत, ते म्हातारं गोड बोलतं. आणि तू काय लिंबाचा पाला खालेला का नो कडूच. म्हणून थोडं बोलताना गोड बोला. दोन प्रमाण देतो मी. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, वाणी, मुखी अमृताची वाणी.
देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, वाणी, मुखी अमृताची वाणी.
मुखी अमृताची वाणी. बोलताना कसं बोला? चांगलं बोला. या तीन गोष्टी जर जीवनामध्ये ठेवल्या ना, प्रत्येक तरुणांनी सुद्धा डोक्यावरती बर्फ ठेवा, तोंडामध्ये खडी साखर ठेवा आणि पायात भवरा बांधा. बर्फ ठेवायचा म्हणजे शांतता ठेवायची. पोरामध्ये शांतता राहिलीच नाही. आई वडील बोलले की लगेच टोकाचं पाऊल. शांतता ठेवा. तोंडामध्ये खडी साखर म्हणजे गोड बोला, चांगलं बोला. पायात भवरा बांधा म्हणजे उद्योग करत राहा, काम करत राहा, रिकामं कोणी राहू नका. आणि या ठिकाणी आपला विषय कुठून फुटला की प्रत्येक आईने मुलीला कशी शिकवण द्यावी. मैनावती माता म्हणू लागली, पार्वती, ए पार्वती, अगं बाई, तू आता पतीच्या घरी चालली, मग असं कर, पतीच्या घरी चालली ना तर एकच कर, अखंड भगवान शंकराच्या चरणाची पूजा कर. का? स्त्रीला आपला पती सोडून जगात देवच नाही. आणि म्हणून शांडिल्याचं उदाहरण घ्या ना, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. म्हणून एकच कर, करे ओ सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देव न दूजा. करे हो सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देव न दूजा. राम
सिया राम, सिया राम जय जय राम. राम सिया राम, सिया राम जय जय राम.
हे पार्वती, करे हू सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देव न दूजा.
स्त्रीला आपला पती सोडून दुसरा देव नाही. म्हणे पार्वती, करेऊ सदा शंकर पद पूजा, शंकराच्या चरणाचं दररोज पूजन कर. ही शिकवण मैनावती मातेने दिली. आणि मैनावती माता हिमालय राज यांचा निरोप घेऊन शिव आणि पार्वती कैलासावरती आले. कैलासावरती राहू लागले आणि कालांतराने तब जन्मेउ षटबदन कुमारा, तारक असुर समर जेहि मारा. आणि कालांतराने तारकासुराला मारणारा षटबदन कार्तिक स्वामीचं प्रागट्यीकरण झालं. बोले कार्तिक स्वामी महाराज की
जय.
आणि शिव पार्वती एकांतात बसलेले आहे आणि बसेल असताना पार्वती मातेला आठवण झाली की मी अगोदर माझ्या पतीसोबत तर्क वितर्क करू लागले, पण आता तसं नाही, आता मी माझ्या पतीसोबत संवाद करू लागले. प्रथमही मैं कै शिवचरित बूझा मर्म तुम्हार. प्रथमही मैं कै शिवचरित बूझा मर्म तुम्हार. सुचि सेवक तुम राम के रहित समस्त विकार. सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय. बोलो रे भाई
सब संतन की जय.
पार्वती माता म्हणू लागली, पतिदेव, अगोदर मी तुमच्यासोबत वाद घातला, पण आता संवाद करू लागले. मला सांगा, रामु सो अवध नृपती सुत सोई, की अज अगुण अलख गती कोई. भगवान परमात्मा अयोध्येमध्ये कशाला जन्माला आले? त्यांचे अवतार किती? ते तर निर्गुण निराकार आहे, मग सगुण कसे झाले आणि अयोध्यापुरीमध्ये अवताराला कसे आले? काल आपण फक्त राम जन्म केला, पण त्याचे कारण गोड आहे. त्या कारणाचं आपलं चिंतन उद्या सकाळच्या कथेमध्ये करून उद्या सीता स्वयंवर आपल्या याच टायमाला उद्या सीता मैया आणि रामप्रभूचा विवाह सोहळा होणार आहे. भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये झाकीसह उद्या झाकीवाले येणार आहे आणि उद्या सुंदर आपल्याला शिव पार्वती विवाह सोहळा या ठिकाणी करायचा आहे. प्रत्येक माता माऊलींनी आरतीचं ताट घेऊन यायचं आणि कार्यकर्ते मंडळी रमेश दादा सुंदर असं नियोजन या ठिकाणी उद्या करून ठेवायचं. बोले सीतारामचंद्र भगवान की
जय.
राम कशाला अवताराला येतो?